नमस्कार मित्रांनो, 7 दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा आपण शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आपल्या चॅनलवर हजर झालेलो आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, परंतु उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला काही उपक्रम, काही कार्यक्रम शाळा स्तरावर राबवायचे आहे. तर मित्रांनो, आपला जो सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जो होता निपुण महाराष्ट्र कार्यक्रम, या अंतर्गत आपल्याला उन्हाळी शिबीर घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे जे उन्हाळी शिबीर घ्यायचं आहे हे कशा पद्धतीने घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला शाळा स्वयंसेवक रजिस्ट्रेशन करायचं आहे ते कसं करायचं आहे आणि इतर संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम जो आहे त्या अंतर्गत आपल्याला उन्हाळ्यामध्ये शिबीर घ्यायचं आहे. तर ते शिबीर आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं आहे आणि इतर संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सर्वात अगोदर आपल्याला हा जो समर कॅम्प राबवायचा आहे, हे जे उन्हाळी शिबीर राबवायचं आहे, हे कशा पद्धतीने राबवायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण एका PDFच्या सहाय्याने जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या पोर्टलवर किंवा त्या ॲपवर आपल्याला कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याची माहिती आपण लाईव्ह डेमो पाहणार आहोत. तर बघा, समर कॅम्पमध्ये काय आणि कसे करणार आहात, काय करणार, वाचन आणि गणितावर भर असणार आहे, महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेऊ. ही जी PDF असणार आहे याची सांगणार आहे कुठून आपल्याला ते डाउनलोड करता येणार आहे. तर बघा, समर कॅम्पमध्ये काय आणि कसे असणार, काय करणार, वाचन आणि गणितावर भर असणार आहे, त्यानंतर समारोप आणि प्रगती चाचणी असणार आहे, कसे करणार, प्रारंभिक मूल्यमापन असणार आहे, त्यानंतर टप्प्याटप्प्याने शिकवणी असणार आहे, सहभाग समुदाय असणार आहे आणि त्यानंतर पर्यवेक्षण आणि आढावा असणार आहे. याचा अपेक्षित जे परिणाम असणार आहे मित्रांनो, तो असणार आहे विद्यार्थ्यांना भाषा व गणित कौशल्य सुधारणार आहे. त्यानंतर डिजिटल साहित्याचा साधनांचा उपयोग करून नवीन शिक्षण पद्धती आत्मसात होणार आहे आणि समुदाय आणि युवकामध्ये शिक्षणामध्ये सहभाग वाढणार आहे. त्यानंतर बघा, समर कॅम्प कोण, कुठे आणि कधी करणार आहोत. तर बघा, समर कॅम्प कोण करणार आहे, युवा स्वयंसेवक. त्यानंतर आवश्यक पात्रता जी असणार आहे स्वयंसेवकांची ती इथे दिलेली आहे, किमान इयत्ता 10वी उत्तीर्ण, तसेच भाषा आणि गणित विषय शिकवण्याचा आत्मविश्वास असलेला. त्यानंतर कुठे होणार आहे, जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा व गावामध्ये राबवण्याचे नियोजन असणार आहे. तर यामध्ये आपल्याला हे राबवायचं आहे, हे क्लिअर झालेलं आहे. त्यानंतर कधी होणार आहे, याचा जो कालावधी असणार आहे मित्रांनो या उन्हाळी शिबिराचा, तो असणार आहे 6 आठवड्याचा. तर बघा, यामध्ये पहिला आठवडा जो असणार आहे वॉर्मअप नोंदणी असणार आहे, दुसरा ते पाचवा आठवडा जो असणार आहे हा शिकवणी उपक्रम आणि मूलभूत कौशल्य विकास असणार आहे आणि सहावा आठवडा जो असणार आहे तो असणार आहे कॅम्पची समाप्ती आणि उत्सव. याची जी सुरुवात असणार आहे ते असणार आहे 1 मे ते 15 जूनपर्यंत असणार आहे. तर बघा, त्यानंतर आहे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे समर कॅम्प का करणार आहोत. तर यामध्ये संपूर्ण मुद्दे दिलेले आहे. मूलभूत शिक्षणाच्या पुनर्प्राप्तीसाठी, उन्हाळी सुट्टीचा योग्य उपयोग करण्यासाठी, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यासाठी, समुदाय व युवा स्वयंसेवकाचा सहभाग वाढवण्यासाठी आणि शिक्षणातील अंतर कमी अंतर भरून काढण्यासाठी. त्यानंतर बघा, प्रथम व जिल्हा प्रशासन कार्य व जबाबदारी. तर मित्रांनो बघा, यामध्ये प्रथमचं कार्य कोणतं असणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषदचं कोणतं असणार आहे, हे संपूर्ण इथे दिलेलं आहे, ते आपण नंतर वाचून घेऊ शकता. तर बघा, त्यानंतर टीम रचना आणि त्याची जबाबदारी काय असणार आहे, तर जिल्हास्तरीय अधिकारी असणार आहे, त्यांच्या जबाबदारी आहे काही, त्यानंतर जिल्हा परिषद शाळाच्या जबाबदाऱ्या असणार आहे, त्यानंतर तालुकास्तरीय अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या असणार आहे. तर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर बघा, शाळा व स्वयंसेवकासोबत प्रत्यक्ष कार्य करणे, स्वयंसेवक यांच्या माध्यमातून मुलींची चाचणी घेणे व स्वयंसेवक यांच्या माध्यमातून मुलांची चाचणी घेणे व ती ऑनलाईन स्वरूपात संकलित करणे, समुदाय व स्थानिक प्रशासन यांच्यासोबत समन्वय साधणे, विद्यार्थ्यांची उपस्थिती व सहभाग वाढवण्यासाठी उपाययोजना करणे, शिबिर उत्सव आयोजन करणे व सहभागी स्वयंसेवक यांच्या मुलांच्या शिक्षणातील सहभागाबद्दल प्रोत्साहन व प्रमाणपत्र वाटप करणे. तालुकास्तरीय समितीची सुद्धा काही जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर बघा, याची टाईमलाईन जी आहे तो असा ग्राफ एक दिलेला आहे आणि या माध्यमातून आपल्याला ते लक्षात येणार आहे. तर 1 मे पासून आपलं हे जवळपास 15 जूनपर्यंत चालणार आहे. त्यानंतर जिल्ह्याचे जे नियोजन आहे, कोण काय करणार आहे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, हे आमच्या गडचिरोली जिल्ह्याचं आहे. तर यामध्ये कार्यक्रमाची जी व्याप्ती आहे तर यामध्ये संपूर्ण गडचिरोली जिल्हा माहिती कशी घेणार आणि स्वयंसेवकांना काय देणार.
ची
तर बघा, डेटा संकलन, ट्रॅकिंग आणि अहवाल कसा दिला जाईल याचं इथे दिलेलं आहे. त्यानंतर युवा स्वयंसेवकांना कसा लाभ होईल, शिकवण्याची संधी त्यांना प्राप्त होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, त्यांना कोणत्याही प्रकारचे मानधन दिले जाणार नाही आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर बघा, समर कॅम्पमध्ये काय आणि कसे करणार, तर काय करणार, वाचन आणि गणितावर भर असणार आहे, समारोप आणि प्रगती चाचणी असणार आहे, कसे करणार हे संपूर्ण इथे दिलेलं आहे, अपेक्षित परिणाम वगैरे काय असणार आहे. तर हे झालं मित्रांनो, जे आपल्याला उन्हाळी शिबीर घ्यायचं आहे त्याबाबत आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहे, कशा पद्धतीने करायच्या आहे हे या PDFच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला स्वयंसेवकाची नोंदणी वगैरे करायची आहे, तर ती कशी करायची, कोणत्या ॲपवर करायची याची माहिती लाईव्ह डेमोसहित आता आपण बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक मी देणार आहे आणि त्या लिंकवर आपण क्लिक केल्याबरोबर आपण या पोर्टलवर येणार आहे, या ॲपवर येणार आहे.
मित्रांनो
तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथून आपल्याला जे नोंदणी आहे ते अगोदर करावी लागणार आहे. तर बघा, इथे आपल्याला दोन ऑप्शन मिळणार आहे, एक असणार आहे व्हॉलंटियरचं आणि एक असणार आहे PTM partner म्हणून. तर आपल्याला जे व्हॉलंटियर जे आहे ते नोंदणी आपल्याला करावी लागणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे मोबाईल क्रमांक टाकून सुरुवात करावी. त्यासाठी आपल्याला जो काही व्हॉलंटियर असणार आहे त्याचा मोबाईल क्रमांक इथे टाकावा लागणार आहे.
करायचं लागणार आहे.
तर आता मी इथे एक मोबाईल क्रमांक टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय मोबाईल करून घ्यायचा आहे. तर मी इथे नंबर टाकून घेतो आणि त्यानंतर तो जो क्रमांक आहे तो व्हेरीफाय करून घेतो. तर मी आता इथे क्रमांक टाकलेला आहे आणि त्याला व्हेरीफाय करणार आहे. व्हेरीफाय केल्यानंतर मित्रांनो एक मेसेज आपल्यासमोर येणार आहे, do want to register this number as a volunteer म्हणून. तर याला आपण येस करून घेणार आहोत. येस केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचा आता इंटरफेस तिथे आलेला आहे. इथे रजिस्ट्रेशनचा एक छोटासा फॉर्म आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे आणि इथून आपल्याला तिथे काही माहिती भरून घ्यावी लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, स्टेट नेम असणार आहे, सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपलं महाराष्ट्र असणार आहे, महाराष्ट्र मी सिलेक्ट केलं. त्यानंतर डिस्ट्रिक्ट नेम यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याची यादी येणार आहे. मी गडचिरोली काढून घेतो. त्यानंतर ब्लॉक नेम, ब्लॉकवर क्लिक केल्याबरोबर आपल्या जिल्ह्याअंतर्गत जे काही तालुके असतील त्या तालुक्याचे नावं दिसणार आहे. आमचा धानोरा आहे, मी धानोरा काढून घेतो. त्यानंतर कम्युनिटी नेम म्हणून आहे, तर यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे कम्युनिटीमध्ये आपणाला गावांची यादी दिसणार आहे मित्रांनो. तिथून आपणाला जे आपलं गाव असणार आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला बरीच मोठी यादीही असणार आहे. जर आपण इथे टाईप केलं तर आपल्या गावाची यादी आपल्याला दिसणार आहे. तर बघा, मी इथे तोयागोंदी टाईप केलं तर ते आलेलं आहे, त्याला मी सिलेक्ट करून घेतो. आता इथे बघा मित्रांनो, त्यानंतर first name and last name, तर इथे आपल्याला संबंधित जो व्हॉलंटियर असणार आहे त्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर मी ते नाव इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण समोर जाणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता इथे मी नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मेल फिमेल जे काही असेल ते, आणि त्यानंतर एज जे काही असेल ते एज आपल्याला तिथे सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे. आणि त्यानंतर बघा, select the nearest category of institute from where you were mobilized for running summer camp. तर यावर जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीचं इथे येणार आहे. तर इथे आपल्याला लोकल बॉडी हे जे आहे आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी हे इथे सिलेक्ट करावं लागणार आहे. लोकल बॉडी जे आहे हे आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर do you have partner organization यावर जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला सिम्पली नो करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, इथे बघा, हा जो शेवटचा मुद्दा यामध्ये असणार आहे, असोसिएटेड प्रथम टीम मेंबर म्हणून इथे जिल्हा स्तरावरून जो प्रथमचा टीम मेंबर असणार आहे त्याचं नाव आपल्याला इथे टाकावं लागणार आहे आणि ते आपल्याला आपल्या वरिष्ठ स्तरावरून कळवण्यात येणार आहे. तर अजूनपर्यंत आम्हाला ते कळवण्यात आलेलं नाही, त्यामुळे मी इथे ते टाकू शकणार नाही आहे. आणि हे आपली शेवटची स्टेप असणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला हा जो चेकबॉक्स आहे याला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. टिक केल्यानंतर खाली रजिस्टर व्हॉलंटियरचं जे बटन आहे त्यावर क्लिक करून आपलं जे व्हॉलंटियर असणार आहे त्याचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला इथे जे व्हॉलंटियर आहे त्यांची आपल्याला नोंदणी करता येणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून. तर आपल्याकडे संपूर्ण माहिती असल्यावरच आपण ते नोंदणी करा आणि कशा पद्धतीने करायची याचा लाईव्ह डेमो आपण पाहिलेला आहे. यामध्ये मित्रांनो, आपल्याला समोर जे काही माहिती भरायची आहे त्याचीसुद्धा आपण लवकरच त्याचासुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.